जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक केंद्र शाळा माडखोल नंबर 1 या शाळेचा विद्यार्थी. प्रतिपच्चंद्र लेखेव वर्धिष्णू विश्ववंदिता शहा सुनो शिवशैषा मुद्रा भद्राय राजते. या राजाच्या राजमुद्रेला मी वंदन करतो आणि माझ्या भाषणाला सुरुवात करतो. 400 वर्षांपूर्वी जिजाऊंच्या कुशीत जन्मलेले निरागस बाळ म्हणजे शिवबा. राजनीती, युद्धनीती, गनिमी कावा यांसारख्या गूढ क्षेत्रांचा कळस म्हणजे शिवबा. एका बाजूला संयमाचा घाट म्हणजे शिवबा, सळसळत्या रक्ताची लाट म्हणजे शिवबा. महाराष्ट्रात माणुसकी मोजण्याचे माप म्हणजे शिवबा. दुश्मनांच्या काळजात पावित्र्याचे स्थान निर्माण करणारा किमयागार म्हणजे शिवबा, किमयागार म्हणजे शिवबा. शिवाजी हे तीन अक्षरी नाव नाही, तर तो एक मंत्र आहे. तो मंत्र उच्चारताच अंगातले रक्त सळसळायला लागते. एका बाजूला सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह तयार होतो. छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले. हिंदवी स्वराज्य स्थापन करत असताना महाराजांकडे प्रचंड सैनिक साठाही नव्हता, शस्त्र पुरवठाही नव्हता. या सर्वांची सुरुवात शून्यातूनच झाली. महाराजांनी सैनिके गोळा केली नाही, तर स्वराज्यावर प्रेम करणारी माणसे गोळा केली आणि त्यांच्या हातात शस्त्रे दिली. यातूनच स्वराज्य निर्माण झाले. शिवाजी महाराजांचा वारसा सांगणारे आपण, स्वतःला सुशिक्षित म्हणून घेणारे आपण स्वतःच्या जन्मकुंडल्या घेऊन फिरतो आणि आलं अपयश की करतो आत्महत्या, नाहीतर लावतो बाटली तोंडाला. आली शिवजयंती जवळ की करतो भांडणे, घालतो वाद त्यांच्याच जन्मतारखांवरून. म्हणजे आज काय आदर्श घेत आहोत आपण राजांचा? राजांनी अनेक गडकिल्ले जिंकले, पण कुठल्याही गडाला स्वतःचे नाव दिले नाही. महाराजांनी अनेक मोहिमा आखल्या, पण कधी पंचांग पाहिला नाही. महाराजांना अनेक संकटे आली, पण त्यांनी कधी आत्महत्या केली नाही. ते कधी व्यसनाच्या आहारी गेले नाहीत. सूरज की तो बात छोड़ो, चमकना उसका काम है. सूरज की तो बात छोड़ो, चमकना उसका काम है. जिसने मानव जाति को चमकाया उसका शिवाजी नाम है. जिसने मानव जाति को चमकाया उसका शिवाजी नाम है. आज सरकारला निर्भया पथक नेमण्याची वेळ आली आहे, कारण हैदराबाद कोपर्डीच्या घटना आज इथे घडू लागल्या आहेत. म्हणजे अजूनही लोकांना छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे काय हे समजलेले नाही. परस्त्रीला माते समान मानणारा माझा राजा स्त्रियांवर अन्याय अत्याचार करणाऱ्यांचे हात पाय कलम करण्याचा आदेश माझ्या राजाच्या राज्यात होता. माझ्या राजाच्या राज्यात स्त्रियांना 50% आरक्षण नव्हते, तर 100% संरक्षण होते. नव्हते आमदार, नव्हते खासदार, तरी सुखी होता महाराष्ट्र माझा. नव्हते आमदार, नव्हते खासदार, तरी सुखी होता महाराष्ट्र माझा, कारण राज्य होते छत्रपती शिवाजी महाराजांचे.
आज 400 वर्षे होऊन गेली तरी छत्रपती शिवाजी महाराजांचे चरित्र आपल्याला प्रेरणा देते. आज पाकिस्तान सारखे देश आपल्यावर आक्रमण करत आहेत, त्यासाठी खऱ्या अर्थाने छत्रपती शिवाजी महाराज निर्माण होण्याची गरज आहे. छत्रपती शिवाजी महाराज होणं कठीण नाही, त्यासाठी मनगटात ताकद, रक्त रक्तात देशभक्ती असावी. मग बघा प्रत्येक घराघरात तयार होतील छत्रपती शिवाजी महाराज. जिंकून दुनिया सारी सिकंदर इथेच लढला होता, जिंकून दुनिया सारी सिकंदर इथेच लढला होता. लाख मोलाचा राजा माझा पातशाहीशी याच मातीत लढला होता. लाख मोलाचा राजा माझा पातशाहीशी याच मातीत लढला होता. शेवटी जाता जाता या व्यासपीठाची रजा घेत असताना एवढेच म्हणू इच्छितो, मुक्या मनाने किती उडवू शब्दांचे बुडबुडे, मुक्या मनाने किती उडवू शब्दांचे बुडबुडे, तुझे पवाडे गातील फुडती तोफांचे चौघडे, तुझे पवाडे गातील फुडती तोफांचे चौघडे. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस राजाधिराज श्री श्री श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय भवानी, जय भवानी, धन्यवाद.
जय शिवाजी, जय शिवाजी, जय शिवाजी.